सोनेवाडी पिंपळगाव लांडगा सोनेवाडी फाटा ते पारेवाडी मध्य डांबरीकरण रस्ता मंजूर असून सत्तावीस लाखाचा एस्टिमेट आहे. त्यामध्ये जे काम झालेलं आहे ते पूर्ण निकृष्ट दर्जाचं असून तेथील खडी हाताने निघत आहे. डांबरीकरण मारून सुद्धा काम व्यवस्थित झालेलं नाही. यामध्ये सरकारी अधिकारी यांचे कामाकडे लक्ष नसून ठेकेदार हा मनमानी कारभार करत आहे. तसेच इंजिनियर फंड साहेब तसेच इंजिनियर डोंगरे साहेब यांनी कामाकडे लक्ष दिले नसून गावात एकही चक्कर मारलेली नाही आणि ठेकेदार हा त्याच्या मनाने निकृष्ट दर्जाचे काम करत असून तो त्याचे मनमानी कारभार चालू आहेत. तरी जर रोडवर काही ॲक्सिडेंट झाला तर याची जबाबदारी ठेकेदार घेईल का असे सोनेवाडी ग्रामस्थांमधील ग्रामस्थ मोठ्या संख्येने विचारत असून ग्रामस्थांना आधार देण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे अशी विनंती. ही मागणी ग्रामपंचायत सदस्य आदिनाथ वायकर, ग्रामपंचायत माजी सरपंच नवनाथ अशोक बेरड, आजीनाथ बेरड, गुलाब बेरड, त्रिंबक बेरड, गुलाब बेरड, संजय वायकर, दीपक गुंजाळ, जितेंद्र बेरड यांनी मागणी केली असून यांना सहकार्य करावे.
डब्ल्यू डीकडे काम आहे. त्या कामात तो रस्ता चालू आहे. रस्त्याचं एकदम बेकार काम चालू आहे. रस्ता असा आहे ना, लगेच उखडतोय.
डांबर नाही.
अं, त्याच्यात डांबर नाही, काय नाही आणि लोकांचे पडत तिथे ॲक्सिडेंट होते लोकांचे. आणि आणि डांबर तर खडी मुरमाचा थर नाही, नुसती खडी टाकून उगं थोडं डांबर फक्त काळं हे केलं, ऑइल मिक्स केलेलं आहे.
खडी मुरमाचा थरच टाकलेला नाही.
आणि